हाय फ्रेंड, आज आपण बाजरीची भाकर कशी करायची हे बघणार आहोत आणि मऊ आणि कशी फुगन हे आज आपण बाजरीची भाकर करून तुम्हाला मी दाखवते. आपण आधी पीठ घेतले, चाळून घेऊया. थोडंसं पाणी घेऊया. चांगलं मळायचे आपल्याला पीठ, जेणेकरून भाकरी चांगली येईल. चांगलाच एक भाकरीचं मळून घेतले. आता आपण थोडंसं खाली सुकं पीठ टाकूया आणि भाकर थापून घेऊया. गोल अशी चांगली गोल थापायची भाकरी, दमादमाने थापायची, मस्त गोल होते. असे गोल थापले की मग छान अशी भाकर येते, चिरत नाही. आपण पीठ जर चांगलं असं उचलून घ्यायचं. चांगले आता फुगले भाकर, चांगले भाजते.